SRAच्या झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरण mumbai म्हणजे बृहन्मुंबई यांच्यामार्फत दिल्या जाणाऱ्या 22 सेवा या महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम अंतर्गत म्हणजे सेवा हमी कायद्याअंतर्गत आलेल्या आहेत. त्या 22 सेवा कोणत्या आहेत, कोणता अधिकारी त्या सेवा देत असतो आणि किती दिवसामध्ये त्यांनी त्या सेवा दिल्या पाहिजेत आणि जर त्यांनी तितक्या दिवसामध्ये सेवा नाही दिल्या तर तुम्ही काय करू शकता, याबाबत माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळेल. नमस्कार मंडळी, मी युवराज पवार, Dear Society YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत. चॅनल अद्याप तुम्ही सबस्क्राईब केला नसेल तर तात्काळ करा, नोटिफिकेशन ऑन करून ठेवा, कारण mhada, CIDCO, SRA, सहकारी गृहनिर्माण संस्था, अपार्टमेंट यांच्याबाबत अद्ययावत माहिती सातत्यानं चॅनलच्या माध्यमातून दिली जाते आणि ती तुम्हाला वेळच्या वेळी मिळावी यासाठी तुम्ही नोटिफिकेशन ऑन करून ठेवणं गरजेचं आहे. त्याचबरोबर हा व्हिडिओ तुमच्या सहकार्यांना, SRA प्रोजेक्टमध्ये सदनिका असलेल्यांना पाठवा, त्यांच्या अत्यंत उपयोगाचा आहे. तर मंडळी, सेवा हमी कायद्याअंतर्गत म्हणजे महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम 2015 अंतर्गत प्रत्येक नागरिकाला शासन किंवा शासकीय संस्थेकडून मिळणाऱ्या ठराविक सेवांचा लाभ ठरलेल्या कालावधीत मिळावा आणि विलंब झाल्यास संबंधित अधिकाऱ्याला जबाबदार धरणे शक्य व्हावे, हा या कायद्याचा उद्देश आहे. त्या अंतर्गत SRAची अधिसूचना 2024मध्ये जारी करण्यात आली होती आणि या 22 सेवा ज्यांचं बद्दल माहिती आत्ता इथून पुढे तुम्हाला मी देणार आहे, तर त्या 22 सेवा झोपडपट्टीधारक असेल, विकासक, सहकारी संस्था आणि नागरिकांना SRAच्या माध्यमातून online पद्धतीने त्या मिळाव्यात. प्रत्येक सेवेसाठी ठराविक कालमर्यादा आणि जबाबदार अधिकारी निश्चित करावा. अनावश्यक सरकारी कार्यालयातल्या फेऱ्या आणि भ्रष्टाचार टाळावा. पारदर्शक आणि वेळेवर सेवा दिली जावी याच्यासाठी सेवा हमी कायदा अत्यंत महत्त्वाचा आणि उपयोगी आहे. तर या ज्या 22 सेवा सेवा हमी कायद्याअंतर्गत समाविष्ट करण्यात आल्या, त्यात पहिली सेवा आहे झोपडपट्टी पुनर्वसन योजनेतील सहकारी गृहनिर्माण संस्थेची नोंदणी. तर ही सेवा जी आहे ती 60 दिवसामध्ये द्यायची आहे. त्याचं शुल्क 10 रुपये असणार आहे आणि जबाबदार अधिकारी हे उपजिल्हाधिकारी SRA असणार आहेत. जर जबाबदार अधिकारी यांनी सदर सेवा 60 दिवसामध्ये दिली नाही तर तुम्ही पहिलं अपील करू शकता सचिव SRA यांच्याकडे आणि दुसरं अपील तुम्ही मुख्य कार्यकारी अधिकारी SRA यांच्याकडे करू शकता. तिसरं आणि अंतिम अपील तुम्ही महाराष्ट्र राज्य सेवा हक्क आयोग यांच्याकडे करू शकता. अशाच प्रकारे दुसरी सेवा आहे वारस हस्तांतरण. सदनिकेच्या वाटपापूर्वी मृत झोपडी धारकाच्या वारसाला नोंद करणे, 30 दिवसामध्ये ही सेवा दिली पाहिजे. सहाय्यक निबंधक SRA यांचं हे काम आहे. तिसरी सेवा आहे भोगवटादार प्रमाणपत्रानंतर 10 वर्षांनी सदनिकेचे हस्तांतरण. ही सेवा 30 दिवसामध्ये द्यायची आहे सहाय्यक निबंधक SRA यांनी. पुढे चौथी सेवा जी आहे ती झोपडपट्टी धारकांच्या बँक खात्यात जमा झालेल्या भाडे रकमेच्या प्रमाणित प्रती देणं. रेंट सर्क्युलर जे 210 आहे त्याच्यानुसार ही सेवा 15 दिवसामध्ये द्यायची आहे. उपलेखपाल SRAची ही जबाबदारी आहे. पाचवी सेवा आहे ती म्हणजे सर्क्युलर नंबर 144 अंतर्गत NOC देणे, ना हरकत प्रमाणपत्र देणं. ही सेवा 15 दिवसामध्ये द्यायची आहे. संबंधित लिपिकाची ही जबाबदारी आहे. सहावी सेवा जी लोकसेवा हमीमध्ये येते ती आहे ॲनेक्स्चर 6ची प्रमाणित प्रत देणं, जी 15 दिवसामध्ये सहाय्यक नगररचनाकार यांची जबाबदारी आहे. हे प्रमाणपत्र 33(10) अंतर्गत दिलं जातं. सातवी सेवा आहे ॲनेक्स्चर 6ची प्रत, जे 33(11) अंतर्गत दिली जाते, ते सुद्धा 15 दिवसात सहाय्यक नगररचनाकार यांनी द्यायचं आहे. आठवी सेवा आहे भूसंपादन प्रस्तावावरील मतांच्या प्रमाणित प्रती. ही सेवा जी आहे ती 15 दिवसामध्ये सहाय्यक नगररचनाकार यांनीच द्यायची आहे. पुढे नववी जी सेवा आहे ती आहे झोपडपट्टी धारकांच्या घरभाडे तक्रारीचे निवारण करणं. तुमची जर का काही तक्रार असेल तर त्याचं निवारण 30 दिवसामध्ये केलं पाहिजे. संबंधित जो क्षेत्रीय अधिकारी आहे त्याची ती जबाबदारी आहे. दहावी सेवा आहे झोपडपट्टी धारकांना सदनिकेच्या वाटपाची लॉटरी. ही सेवा 30 दिवसामध्ये द्यायची आहे आणि ही जबाबदारीसुद्धा संबंधित जो क्षेत्रीय अधिकारी आहे त्याची ही जबाबदारी आहे. 11वी सेवा सर्क्युलर 144 अंतर्गत NOCची प्रमाणित प्रत देणं. ही सेवा 15 दिवसामध्ये सर्वेक्षक किंवा भूमापन विभागाकडून दिली जाणार आहे. 12वी जी सेवा आहे ती विकासकाने सादर केलेल्या GIS CDची प्रत देणं. ही 15 दिवसामध्ये सर्वेक्षक यांनी द्यायची आहे. 13वी service सेवा जी आहे ती PAP सदनिकेच्या वाटप आदेशाची प्रमाणित प्रत देणं. ही 15 दिवसामध्ये दिली गेली पाहिजे. संबंधित लिपिक किंवा मालमत्ता विभाग, त्या मालमत्ता विभागाचा लिपिक याची ही जबाबदारी आहे. 14वी जी सेवा आहे ती ॲनेक्स्चर 2ची प्रत देणं. हे 15 दिवसामध्ये सेवा दिली पाहिजे आणि ही जबाबदारी संबंधित लिपिक याची आहे. त्यानंतर 15वी सेवा आहे त्यामध्ये 2000 साली झालेल्या झोपडपट्टी सर्वेक्षणाच्या पावतीची पडताळणी ही 15 दिवसात झाली पाहिजे. ही सुद्धा लिपिकाची जबाबदारी आहे. जो कोणी संबंधित सक्षम प्राधिकारी आहे याच्या कार्यालयामध्ये हा लिपिक आहे. 16वी जी सेवा आहे ती सर्क्युलर 144A आणि 144B अंतर्गत NOCची प्रमाणित प्रत देणं. ही सेवा 15 दिवसामध्ये लिपिक याने द्यायची आहे. विशेष कक्ष लिपिक यांनी ती द्यायची आहे. 17वी सेवा आहे 3C प्रस्तावावरील निर्णयाची प्रत देणं. ही सेवा 15 दिवसामध्ये द्यायची आहे. दुय्यम अभियंताची जबाबदारी आहे. 18वी सेवा आहे सोयीसुविधा, जसं की बालवाडी, सोसायटी ऑफिस हस्तांतरण करणं. ही सेवा 30 दिवसामध्ये द्यायची आहे आणि ही सुद्धा दुय्यम अभियंता यांची जबाबदारी आहे. 19वी जी सेवा आहे ती वापरातील बदलास मान्यता देणं. ही मान्यता 30 दिवसामध्ये दिली पाहिजे. दुय्यम अभियंता यांची जबाबदारी आहे. 20 क्रमांकाची जी सेवा आहे ती आहे भोगवटा प्रमाणपत्र असेल किंवा मंजूर नकाशे यांची प्रत देणं. ही सेवा 15 दिवसामध्ये दिली पाहिजे. दुय्यम अभियंता यांची जबाबदारी आहे. 21व्या क्रमांकाची जी सेवा आहे ती जोडपत्र 3 आणि जोडपत्र 4 म्हणजे अपात्र झोपडी प्रकरणं जी आहेत त्याचं निवारण या संबंधितला एक GR आहे 16/5/2015चा. तर ही सेवा जी आहे ती 90 दिवसामध्ये द्यायची आहे. सक्षम प्राधिकारी किंवा त्या सक्षम प्राधिकारी कार्यालयातला जो लिपिक आहे त्याची ही जबाबदारी आहे. आणि 22वी जी सेवा आहे ती जोडपत्र 3 व जोडपत्र 4 या संबंधितला GR आहे 16/5/2018, त्यानुसार निवारण करणं. ही सेवासुद्धा 90 दिवसामध्ये द्यायची आहे. लिपिक जो सक्षम प्राधिकारी यांच्या कार्यालयातला आहे त्याची ही जबाबदारी आहे. तर मंडळी, या 22 सेवांपैकी तुम्हाला जी सेवा कोणती आवश्यक असेल ती सेवा ही सेवा हमी कायद्याअंतर्गत येत असल्याकारणानं तुम्ही तुमचा अर्ज हा आपले सरकार पोर्टलवर करू शकता. आपले सरकार पोर्टलवरती सिटीजन लॉग इनद्वारे लॉग इन करू शकता. तुम्हाला आधी लॉग इन ID वगैरे बनवावं लागेल. त्यानंतर तिथे slum rehabilitation authority निवडावं लागेल आणि मग उपलब्ध सेवा सूचीमध्ये इच्छित सेवा निवडून तुम्ही अर्ज करू शकता. हा अर्ज जो आहे तो आवश्यक माहिती आणि दस्तऐवज हे PDF किंवा JPEG स्वरूपामध्ये तुम्हाला अपलोड करायचे असतात. आणि ह्या सेवेच्या संबंधातलं जे शुल्क आहे ते 10 रुपये असेल किंवा जेवढं लागू असेल ते तुम्हाला online भरता येऊ शकतं. आणि तुम्ही अर्ज online केल्यानंतर तुम्हाला एक अर्ज क्रमांक मिळेल, तो तुम्ही जतन करून ठेवायचा आहे. तुम्ही online अर्ज केल्यानंतर त्याची तपासणी आणि निपटारा होते. संबंधित अधिकारी ठराविक दिवसामध्ये जो मी कालावधी, सेवेचा कालावधी सांगितला होता त्या कालावधीमध्ये ती सेवा तुम्हाला द्यायला बांधील आहेत. जर विलंब झाला तर तुम्ही पहिल्या अपील अधिकाऱ्याकडे अपील करू शकता. तिथे न्याय नाही मिळाला तर दुसऱ्या अपीली अधिकाऱ्याकडे अपील करू शकता. आणि समजा तिथेही नाही न्याय मिळाला तुम्हाला तर मग महाराष्ट्र राज्य सेवा हक्क आयोग यांच्याकडे तुम्ही अपील दाखल करू शकता, जिथे संबंधित अधिकाऱ्यांवरती शिस्तभंगाची कारवाई होण्याची शक्यता असते. त्यामुळे तुमचं काम जर तुम्ही अपील दाखल करत राहिला तर तुमचं काम लवकर होण्याची सुद्धा शक्यता बळावते. धन्यवाद.